विद्यालयात वृक्षाबंधन कार्यक्रम. दुर्बलांनी सबलांना राखी बांधून रक्षणासाठी अभय द्यावे या परंपरेने झाडे आपले रक्षण करतात आणि म्हणून त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तालुक्यातील मौजे वाई या गावातील श्री बालाजी विद्यालयात दरवर्षी वृक्षाबंधन कार्यक्रम घेण्यात येतो. विद्यार्थ्यांनी तयार केलेली राखी झाडाला बांधण्यात येते. यावर्षीही शाळेचे मुख्याध्यापक विठ्ठल सोळंके यांच्या मार्गदर्शनात हा कार्यक्रम संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी तयार केलेली राखी झाडाला बांधण्यात आली. त्यानंतर कवी अरविंद लिखित व चित्रपट अभिनेते सयाजी शिंदे यांच्या आवाजातील झाडाबद्दलची प्रतिज्ञा उपस्थित विद्यार्थी व शिक्षकांनी म्हटली. विद्यार्थ्यांना राखी तयार करण्यासाठी शाळेच्या सहशिक्षिका द्वारका डुकरे, शिक्षक मोहन धवसे, दिलीप सावते आदींनी मार्गदर्शन केले. झाडांबद्दल आजन्म कृतज्ञ राहावे असे आवाहन शाळेच्या मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना केले. त्यानंतर शाळेत रक्षाबंधनाचा कार्यक्रम देखील साजरा करण्यात आला. बेधडक 24 तास न्यूज नेटवर्क, मुख्य संपादक गोपाल सातपुते.